आपल्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, संकटे आहे, खूप काही उपाय केले तरीही पण काही आपले प्रश्न सुटत नाही. खूप समस्या आहेत, कष्ट आहे, रोग आहे, आपल्या काही केलं तरी आपले प्रश्न सुटत नाही. तर सोमवार प्रदोष आणि शिवरात्री हे एकाच दिवशी येत आहे. खूप महान संयोग होत आहे. सोमवार प्रदोष शिवरात्री हे सत्तावीस तारखेला येत आहे, जानेवारीच्या सत्तावीस तारखेला येत आहे. तर ह्या दिवशी आपल्याला हे तीन बेलपानाचे उपाय आवर्जून करा. तुमचे कितीही दुःख असू द्या, संकट असू द्या, भगवान शंकराच्या कृपेने तुमचे सगळे दुःख संकटे कमी होतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तुम्ही माझ्या चॅनल फेसबुक पेजला फॉलो करा. म्हणजे नवीन माहिती जे मी अशीच नवीन माहिती आणेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग उपाय काय आहे? आपल्या जीवनातलं सगळे संकट, दुःख, रोग दूर करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा संयोग येत आहे. एकाच दिवशी सोमवार प्रदोष शिवरात्री एकाच दिवशी येणं खूप कठीण आहे. तर खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. हा दिवस तुम्ही आवर्जून ह्या सेवा करा, जे मी आज सांगते त्या सेवा करा. हे प्रदीप पंडित मित्र मिश्रांनी सांगितलेले उपाय आहेत, हे खूप प्रभावी उपाय आहेत. आपल्या जीवनामध्ये ह्याचं खूप छान असं रिझल्ट येत येतं. तुम्ही हे करून तर पहा. बघा, सोमवारी आपल्याला प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळामध्ये संध्याकाळी दिवा लागणे लागण्या लागणीच्या वेळेमध्ये, म्हणजे सूर्य अस्त होण्याच्या अगोदर एक तास, अस्त झाल्यानंतर एक तास, म्हणजे असा दोन तासचा ह्या वेळ असतो. ह्याला म्हणतात प्रदोष वेळ. ह्या वेळेमध्ये आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्याला तीन बेल बेलपान घेऊन जायचे आहे आणि एक लोटा भरून आपल्याला शुद्ध पाणी घेऊन जायचं आहे. आणि तुम्ही दिवा घेऊन जाऊ शकता, त्याचबरोबर काही तुम्हाला अर्पण करायचं आहे भगवान शंकराला, त्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण न विसरता बेलपान आणि लाल चंदन आणि पिवळं चंदन, अकरा अक्षदा, हे एवढे वस्तू आपल्याला आवर्जून घेव घेऊन जायचं आहे. पिवळं चंदन, लाल चंदन आणि अकरा असे पुसून घेतलेले अक्षदे अक्षदा अख्खे म्हणजे तुटलेले फुटलेले नको, ते घ्यायचं आहे. आपल्याला एका बेलपानावरती आपल्याला पिवळं चंदन लावायचं आहे, दुसऱ्या बेलपानावरती लाल चंदन लावायचं आहे, तिसऱ्या बेलपानावरती आपल्याला जे आपण अकरा अक्षदा घेतलेलं आहे ते ठेवायचे आहेत. पहिला वेळ पहिलं बेलप पत्र आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायचं आहे, पि पिवळं चंदन लावलेलं, आणि दुसरं बेलपत्र लाल चंदन लावलेलं त्याच्यावरती ठेवायचं आहे. तिसरं बेलपत्र त्याच्यावरती ठेवून त्याच्यावरती अक्षदा ठेवलेले बेलपत्र सगळ्यात वरती ठेवायचं आहे. मग डाव्या हातावर ते तिन्ही बेलपत्र ठेवून मग त्याच्यावर उजवा हात आपलं असं झाकून घ्यायचं आहे. जसं आपण टाळी म्हणजे नमस्कार करतो त्या मुद्रेत घ्यायचं आहे. आणि मग आपल्या मनातल्या इच्छा सांगायची आहे. तुमच्या जीवनात खूप काही संकट आहे, दुःख आहे, रोग आहे, आजार आहे, तुमच्या घरामध्ये अडचणी आहेत, खूप काही केलं तरी प्रश्न सुटत नाही, तर ही माझ्या जे सगळे काही संकटे दुःख दूर व्हावं, भगवान ओम नमः शिवाय म्हणा, भगवान शंकराला विनंती करा, तुमचे जे काही दुःख आहेत ते सांगा. आणि मग ते बेलपत्र घेऊन ते बेलपत्र भगवान शंकराच्या पिंडीवरती असं उलटं ठेवून टाकायचं आहे. जसं आपण सरळ ठेवलेलं आहे हात, तर असं असं उलटं क करून आपला हात उलटं करून पूर्ण बेलपत्र भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायचं आहे. आणि एक लोटा आपण काही जे पाणी घेऊन गेलेलं आहे ते जिथं अशोक सुंदरीचं स्थान आहे तिथं तीन वेळेस अर्पण करून द्यायचं आहे. तिथं सगळं एक दोन तीन असं वेळ थोडं थोडं म्हणून ते सगळं पाणी अशोक सुंदरीच्या स्थानावरती, जसं तिथं आपण पाणी टाकल्यावर पाणी खाली धार जाती, तिथंच अशोक सुंदर त्या धारीच्या समोर तिथंच अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथं आपल्याला हे पाणी अर्पण करून द्यायचं आहे. मग आपल्या मनातल्या जे काही इच्छा आहेत ते सगळे स्वामी महाराजाला म्हणजे भगवान शंकराला, भगवान शंकर आणि स्वामी महाराज हे एकच आहेत, पण भगवान शंकराचं नाव घेऊन आपल्याला सगळे काही इच्छा आपली सांगायची आहे, आपले दुःख संकट दूर व्हावं म्हणून विनंती आपल्याला करायची आहे. आणि आपण दिवा घेऊन गेलेला आहे, ते दिवा लावून अगरबत्ती वगैरे लावून ज्या काही वस्तू आपण नेलेल्या आहेत ते अर्पण करून भगवान शंकराला विनंती करून यायचं आहे. आणि समजा तुम्हाला काही कारणाने हे सोमवारी प्रदोषच्या दिवशी जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक प्रत्येक शिवरात्रीला हे उपाय तुम्ही करा, मग तुमच्या जीवनातले कोणतेही दुःख संकटे राहणार नाहीत. मग नंतर आपल्याला येताना आपल्याला काय करायचं आहे, तिथं आपण जे काही अक्षदाचे जे बेलपत्र आहेत, अक्षदा लावून जे बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते बेलपत्र आणि एक अक्षदा ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणून ते एका लाल कपड्यामध्ये बांधून आपण देवघराच्या तिथं सांभाळून ठेवून टाकायचं आहे. तुमच्या मनातली ज्या काही इच्छा आहेत ते सांगून बांधून ठेवून द्यायचं आहे. आणि आपली इच्छा पूर्ण झाली की मग नंतर आपल्याला ते नेऊन भगवान शंकरालाच अर्पण करून द्यायचं आहे. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब फॉलो फॉलो.